नमस्कार, Shobha Aai आपल्या किचनमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज मी मुगाच्या डाळीचे पकोडे बनवणार आहे, खूप छान. त्याकरता मी हे मसाले वापरले आहेत. आता हे मी मिक्सरमध्ये काढून घेतलेलं आहे आणि कढईमध्ये तेल टाकून गरम करायला हात होतोय म्हणून मी हात खराब होऊ नये म्हणून चमच्याने टाकत आहे, कारण चमच्याने बी खूप छान येतात. आता तळून झालेले आहे, आता काढून घेते. कुरकुरीत झालेले आहे.